amol mitkari आणि मनसे यांच्यामधला संघर्ष आता शिगेला पोहोचलेला आहे. अमोल मिटकरींना तुडवणारच मनसेचे सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे यांनी पुन्हा एकदा चिथावणीची भाषा केलेली आहे. तर कर्णबाळ दुनबळेंना अटक करा अशी मागणी ही amol mitkari यांनी केलेली आहे. कर्णबाळ दुनबळे यांच्या कालच्या चिथावणीखोर वक्तव्यानंतर मिटकरींनी ज्या गाडीवरती हल्ला झालेला होता असा आरोप करण्यात येतोय. कालच्या राड्यानंतर पोलिसांनी मनसेच्या 13 कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल केलेला आहे.
पुढच्या 8 दिवसात दोन माझे शिल्लेदार आणि माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला भेटेल तिथं तुडवल्याशिवाय राहणार नाही, तुडवणारच. आणि जर यांनी तुडवलं नाही, आत्ता सांगतो, यांचे सगळ्यांचे पद मुक्त करायची जबाबदारी माझी. हा, साहेबांवरती जो कोणी येणार आडवा त्याला सोडणार नाही. ठीक आहे, टीका करा, टीकेला एक लाईन असते, एक मर्यादा असते. मर्यादेच्या बाहेर जाऊन जर कोण बोलत असेल त्याला सोडणार नाही.
मूळ आरोपी जो आहे, ज्याचा व्हिडिओ सर्व आपण मीडिया पत्रकार बांधवांनी दाखवला की ज्यांनी चिथावणी दिली तर मिटकरीला संपवा अशी चिथावणी देणारा जो कर्णबाळे आहे तो अद्याप फरार कुठं झाला आणि तो का पोलिसांनी पकडला नाही, हे महत्त्वाचं आहे. मी रात्री महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल पण बोललो की अजूनही आरोपी अटक नाहीत, पण सध्या तुमच्यासोबत बोलण्यापर्यंत एकूण आरोपीतले 3 आरोपी अटक आहेत, त्यातले 2 भरती आहेत, एकाला पथक रवाना झालंय, पण मुख्य आरोपी मात्र अजूनही फरार आहे. तो अटक होईपर्यंत आमचा मोर्चा आणि जे काही निदर्शनं धरणे आंदोलन संविधानिक पद्धतीने असतील ते चालू राहणार, तीच मोर्चाची मागणी आहे.
तर या सगळ्या वादावरती इतरही नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्यात, त्याही बघूयात.
मला असं वाटतं की अशा प्रकारची वक्तव्य अनेक नेत्यांकडून आत्ताच्या परिस्थितीमध्ये होत आहेत. दोन्ही बाजूनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं टाळलं पाहिजे आणि अशा प्रकारचा हिंसाचार या राज्यामध्ये होऊ नये अशा प्रकारचं काम सर्व राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे. या महाराष्ट्राची संस्कृती आहे, हा सुसंस्कृत अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राला शोभल अशाच प्रकारची भाषा राजकारणामध्ये वापरल्या गेली पाहिजे, परंतु अलीकडच्या काळात याचा स्तर घसरलेला आहे.
दर्जा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून घसरला गेला. या राज्याची संस्कृती, संस्कार, अभिरुची ही आम्ही अनुभवलेली आहे. आम्ही अनेक वर्ष राजकारण एक विद्यार्थी म्हणून पाहत आलो, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून पाहत आलो आणि प्रत्यक्षात सहभागी झालो. मोदी शहांच्या डर्टी पॉलिटिक्सनं महाराष्ट्रामध्ये डर्टी पॉलिटिशियनना जे सत्तेवर बसवलं त्याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये भाषेचा, संस्कृतीचा सगळा दर्जा घसरत गेला. महाराष्ट्रात विषाचे प्रवाह निर्माण करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या या दोन चार नेत्यांचा फार मोठा सहभाग आहे आणि राज्याच्या इतिहासात यांची नावं काळ्या कुट्ट शाईने लिहिली जातील.
अमोल मिटकरींच्या गाडीवरती जो हल्ला झाला तो निंदनीय आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला आपापला बोलण्याचा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे. राजसाहेबसुद्धा अनेकांची अनेक वेळेला मिमिक्री करतात, अनेकांच्या वेळेला ते घणाघाती टीकासुद्धा त्या ठिकाणी करत असतात. ती प्रत्येकाची एक शैली आहे. अशा वेळेला राजकीय पक्षांनी त्याच्यावरती उत्तर दिल्याच्यानंतर या पद्धतीचा भ्याड हल्ला करणं हे केव्हाही दुर्दैवी, अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे. ज्या व्यक्तींचा दुर्दैवाने हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला त्याच्याबद्दल सुद्धा मी शोक या ठिकाणी व्यक्त करतो, कारण असं घडणं काही ठीक नाही. बाकीची ही काय जी काही टीका टिप्पणी चालू आहे ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून असं मला स्वतःला काय वाटत नाही.
तर या सगळ्या प्रकरणावरती येणाऱ्या राजकीय वर्तुळाच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या. थेट जाऊयात अकोल्यामध्ये. अकोल्यामधनं आपले प्रतिनिधी जयेश गावंडे सध्या आपल्यासोबत आहेत. जयेश, आपण जर बघितलं तर कालपासून हा सगळा संघर्ष आता शिगेला पोहोचलेला आहे. एकीकडे मनसेचे नेते हे आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत, मिटकरी यांना तुडवण्याची भाषा ते करतायत आणि दुसरीकडे amol mitkari हे या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाईची मागणी करताना दिसत आहेत. सध्या अकोल्यामध्ये काय घडतंय, कुठपर्यंत हा सगळा तपास आलेला आहे?
गुरुप्रसाद, विधानसभेत निवडणुकीच्या पूर्वीच राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे आणि कालच्या ज्या प्रकारानंतर अकोल्यामध्ये राजकीय वातावरण एकंदरीतच चांगलं तापलं आहे. मनसे विरुद्ध राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari असा हा संघर्ष पाहायला मिळतोय आणि या घटनेला जे वळण मिळालं, काल जो जय मालोकार आहे या राड्यामध्ये जो सहभागी होता त्याचा सायंकाळी मृत्यू झाला आणि त्याच्या कुटुंबियांकडून आरोप करण्यात आलेत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर, लोटपोटीमध्ये हा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आला, त्यामुळे याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्याच्या कुटुंबियांकडून करण्यात आली. त्यानंतर जे आहे ते राजकीय वातावरण चांगलं तापलं आणि त्यानंतर आमदार amol mitkari यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली. मी सध्या आमदार amol mitkari यांच्या घरासमोर आहे. येथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो मिटकरींच्या घरासमोर लावण्यात आलेला आहे. दरम्यान मिटकरी यांनी सध्याच आता प्रतिक्रिया दिली आहे की या घटनेतील जो मुख्य आरोपी आहे कर्णबाळा दुनबडे याला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्या दरम्यान राष्ट्रवादीचा मोर्चा देखील आयोजित करण्यात आला होता, मात्र आता तो मोर्चा रद्द करण्यात आला आहे. तर तिकडे मनसे कार्यकर्त्यांकडूनही जोरदार टीकास्त्र केल्या जात आहे आणि मनसेचा जो पदाधिकारी आहे जय मालोकार त्याचा मृत्यू हृदयविकारानं झाल्यानंतर आज त्याचा अंत्यसंस्कार जो आहे त्याच्या मूळ गावी म्हणजे निंबी मालोकार येथे करण्यात येणार आहे दुपारच्या सुमारास. आणि एकंदरीतच जर पाहिलं, हे सर्व घटना जी पाहिली तर राजकीय संघर्ष जो आहे तो एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेला आहे, कारण की मृत्यू झाल्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या ज्या फैरी आहेत त्या राजकीय नेत्यांकडून एकमेकांवर केल्या जात आहेत.
बरोबर, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आता झडताना आपल्याला बघायला मिळतात. धन्यवाद जयेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान मनसे कार्यकर्त्याच्या मृत्यू प्रकरणी मिटकरींच्या कार्यकर्त्यांवरती आरोप करण्यात आलेले आहेत. अकोल्यामध्ये मिटकरींच्या गाडीवरती हल्ला करणाऱ्या मनसेच्या जय मालोकार याचा मृत्यू झालेला आहे.
शासकीय विश्रामगृहावरती झालेली झटापट या मृत्यूला कारणीभूत असल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांकडनं करण्यात येतोय. मिटकरींच्या कार्यकर्त्यांकडनं झटापट झाल्याचा कुटुंबियांनी आरोप केलेला आहे.
नाही, ह्या काय भानगडी झाल्या त्याच्याशी मालोकार परिवाराला काही संबंध नाही, परंतु त्याला लोटालाटी झाली, त्याला प्रेशर आणल्या गेलं आणि त्यामुळे कोणी अमोल काळणे नावाच्या माणसाने त्याला जास्त प्रेशराईज करून मला असं वाटते की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या सर्व चौकशी करून कारवाई झाली पाहिजे.
तर आमदार अमोल मिटकरींच्या गाडीवरती हल्ल्यानंतर पोलीस आता अलर्टवरती दिसत आहेत. अमोल मिटकरींच्या घराच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. काल मनसे कार्यकर्त्यांचा अमोल मिटकरींच्या गाडीवरती या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला होता आणि गाडीवरती हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालेला होता.